दत्तभक्तांच्या अलोट गर्दीत कृष्णा काठ फुलला. दिगंबरा दिगंबराच्या अखंड नामस्मरणात व श्री गुरुदेव दत्तच्या गजरात श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे कृष्णा पंचगंगा संगम तीर्थावर भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंतीनिमित्त भाविक दर्शन घेत आहेत. भगवान श्री दत्तात्रय यांची राजधानी म्हणून संपूर्ण देशभरात ओळख असलेल्या वाडी क्षेत्रात संपूर्ण महाराष्ट्रासह गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटकमधील दत्तभक्त येत असतात. आज गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता श्रींचे मुख्य मंदिरात श्री दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. त्यानिमित्त श्री दत्त मंदिरात कार्यक्रमातील संपूर्ण दिवसभर कार्यक्रम सुरू आहेत. पहाटे 4 वाजता काकड आरती व षोडोपचार पूजा, सकाळी 7 ते 12 यावेळेत पंचामृत अभिषेक, दुपारी 12:30 वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा व भाविकांसाठी महाप्रसाद, दुपारी 3 वाजता येथील ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्ताचे पठण होईल. सायंकाळी ठीक 5 वाजता दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. जन्मकाळानंतर पारंपरिक आरती, पाळणा होऊन सुखघोडा प्रसाद वाटण्यात येणार आहे. रात्री 9 नंतर धूप, दीप, आरती व पालखी सेवा होऊन रात्री उशिरा शेजारती होणार आहे. श्रींचा पाळणा जन्मकाळानंतर श्री विनोद पुजारी यांच्या घरी ठेवण्यात येणार आहे. सर्व भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेता येईल. दत्त जयंतीनिमित्त आपण श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो दत्तभक्तांचा अतिशय मोठा उत्सव दत्त जयंती आणि या दत्त जयंतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यातील सुद्धा भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. पहाटेपासूनच दत्तभक्तांची या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी झालेली आहे. आता आपण या तीर्थक्षेत्रा ठिकाणी आहोत व दत्त जयंती संदर्भातची जी नियोजन आहे, जे व्यवस्थापन आहे, या संदर्भात आपण दत्त देवस्थानचे जे अध्यक्ष आहेत यांच्याशी आपण बोलूया. TNT न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्ते. आज पहाटे 4 वाजता मुख्य मंदिरातील काकड आरतीने या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 5 वाजता महाराजांचा जो मुख्य उत्सव आहे दत्त जन्मोत्सवाचा, हा संध्याकाळी 5 वाजता होणार आहे. या उत्सवाकरता काल रात्रीपासूनच सांगली, मिरज, कोल्हापूर या ठिकाणाहून पायी लोक तसेच वाऱ्या हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. पहाटे 4 वाजता सर्वांनी स्नान वगैरे करून आपली सेवा या ठिकाणी भजन वगैरे असतील तेही अर्पण केलेलं आहे. भाविकांचा प्रचंड उत्साह आता ओसंडून वाहत आहे. या सर्व मंडळींना, आलेल्या सर्व भक्तांना दत्त देवस्थानच्या वतीनं सर्व प्रकारच्या सुविधा पुरवलेल्या आहेत. त्यांना माझं या निमित्तानं आवाहन आहे की सर्व सूचनांचं पालन करावं, सर्वांनी रांगेतून सुरक्षितपणे दर्शन घ्यावं. 5 लाईन लावलेल्या आहेत दर्शनाकरता, त्याही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. तसंच आता 11 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांना मोफत अन्नछत्राची व्यवस्था केलेली आहे. या सर्व उत्सवाकरता पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत तसंच तहसीलदार कार्यालय शिरोळ, सर्व सेवाभावी संस्था या सर्वांचं सहकार्य प्रचंड प्रमाणात आम्हाला लाभलेले आहेत. या सर्वांच्या सहकार्यानं हा उत्सव अतिशय निर्विघ्नपणे पार पडणार आहे. या ठिकाणी सर्व जे वार्ताहर मंडळी, पत्रकार तसंच सर्वांनीही चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी या उत्सवाकरता दिलेली आहे. तसंच सर्व भाविक अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं कृष्णा स्नान करून दर्शनाची या ठिकाणी लाभ घेत आहेत.